नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा वाक्प्रचार आपण अभ्यासणार आहोत. उंटावरून शेळ्या हाकणे म्हणजे प्रत्यक्ष कार्यापासून दूर राहून नुसत्या सूचना देणे. अंगाची लाही लाही होणे म्हणजे क्रोधाने क्षुब्ध होणे. कानावर हात ठेवणे म्हणजे माहिती नसल्याचा बहाणा करणे. कुत्रा हाल न खाणे म्हणजे अतिशय वाईट स्थिती येणे. खापर फोडणे म्हणजे एखाद्यावर निष्कारण ठपका ठेवणे. घालून पाडून बोलणे म्हणजे दुसऱ्याचा अपमान होईल असे बोलणे किंवा दुसऱ्याच्या मनाला लागेल असे बोलणे. चारी दिशा मोकळ्या होणे म्हणजे पूर्ण स्वातंत्र्य मिळणे. जीव टांगणीला लागणे म्हणजे चिंताग्रस्त होणे. जीव गहाण ठेवणे म्हणजे कोणत्याही त्यागास तयार असणे. डाळ शिजणे म्हणजे मनाजोगे काम होणे किंवा सोय होणे किंवा थारा मिळणे. डोळे खिळून राहणे म्हणजे एखाद्या गोष्टीकडे एकसारखे बघत राहणे. तारांबळ उडणे म्हणजे अतिशय धावपळ होणे किंवा अतिशय घाई होणे. तोंडावाटे ब्र न काढणे म्हणजे एकही शब्द न उच्चारणे. दाताच्या कण्या करणे म्हणजे अनेक वेळा विनंती करून सांगणे. दुःखावर डांगण्या देणे म्हणजे दुःखी माणसाला वाईट वाटेल असे बोलून आणखीन दुःखी करणे. धन्यवाद.